36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. छत्रपती संभाजीनगरमध्ये एकाच वेळी कोविडचे दोन रुग्ण आढळलेत. शहरातील सिडको N7 भागामध्ये 10 वर्षीय मुलगी आणि 65 वर्षीय वयोवृद्ध महिलेचे कोविड रिपोर्ट पॉझिटिव्ह आल्यामुळे आरोग्य विभागाची चिंता वाढली आहे. केरळमध्ये कोरोनाचे नवीन व्हेरियंट पेशंट आढळून आल्यास त्यामुळे राज्यात उपाययोजना सुरू करण्यात आली आहे. मुंबई, ठाणेमध्ये सुद्धा उपाययोजना सुरू आहे. तरी छत्रपती संभाजीनगरमध्ये बुधवारपासूनच आरोग्य विभागाने अँटीजन आणि RT-PCR चाचणींची सुरुवात केली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये अमंडले यांनी संपूर्ण आरोग्य केंद्रांच्या डॉक्टरांची बैठक घेऊन उपाययोजनांबाबत चर्चा केली आहे. तसेच कोविड चाचण्या शहरात सुरू करण्यात याव्या असं सांगितलं आहे. त्यामुळे शहरात पहिल्याच दिवशी 60 ते 70 रुग्णांची कोविड चाचणी करण्यात आली आहे. यामध्ये सर्व रुग्णांची चाचणी निगेटिव्ह आली आहे. यानंतरही काही संशयित रुग्णांची कोविड चाचणी केली आणि त्यांच्या कोविड चाचणीची स्वॅब घाटी रुग्णालयात पाठवली आहे. तर घाटी रुग्णालयाने संशयित रुग्णांची कोविडचे अहवाल महानगरपालिकेला सादर केले आहेत. त्यामध्ये 2 जण पॉझिटिव्ह आले आहेत. यामध्ये एक 10 वर्षीय मुलगी आणि एक 65 वर्षीय वयोवृद्ध महिला आढळून आली आहे. महानगरपालिकेने त्यांच्या घरी भेट देऊन त्यांच्या कोविडची चाचणीची स्वॅब पुण्याला पाठवली आहे. हे व्हेरियंट नवीन आहे का या संदर्भात काही माहिती नसल्यामुळे त्यांची कोविड चाचणीची स्वॅब पुण्याला पाठवण्यात आली आहे. तर महानगरपालिकांनी बाकी घरच्यांची कोविड चाचणी करून आणि दोन्ही रुग्णांना होम क्वारंटाईन केले. तर शहरात मास्क वापरण्याचे आदेश दिले आहेत. शहरात याच प्रकारे चाचण्या सुरू राहील असं सुद्धा यावेळी सांगण्यात आलं आहे. तसेच आरोग्य विभाग आणि महानगरपालिकेकडून यावर लवकरात लवकर काही ना काही उपाययोजना शहरांमध्ये राबवण्यात येईल असं देखील सांगण्यात आलं आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी समीर शहा, छत्रपती संभाजीनगर.